सावरगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले व डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान व मोफत सर्व रोग निदान आरोग्य शिबिर संपन्न. मोफत आरोग्य शिबिरात 200 रुग्णांची तपासणी. तुळजापूर तालुक्यातील सावरगाव येथे सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी नवी मुंबई जीवन विकास चॅरिटेबल ट्रस्ट नवीन पनवेल युनिटचे अध्यक्ष सावरगावचे सुपुत्र रघुनाथ डोलारे, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैष्णवी जाधव, डॉक्टर नागरगोजे यांच्या सहकार्याने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त मान्यवरांचा सन्मान सोहळा व मोफत आरोग्य शिबिरात 200 रुग्णांची तपासणी करून आरोग्य शिबिर संपन्न झाले. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवरांचा सन्मान. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, आयोजक नवी मुंबई जीवन विकास चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रघुनाथ डोलारे, माजी सरपंच पांडुरंग हागरे यांच्या हस्ते सावरगावचे सुपुत्र सोलापूर ट्रॅफिकचे पोलीस उपनिरीक्षक बालाजी साळुंके, तामलवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल VC Sarangule, वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टर वैष्णवी जाधव, डॉक्टर नागरगोजे, पत्रकारिता क्षेत्रातील पत्रकार उमाजी गायकवाड, आरोग्य कर्मचारी संतोष विभुते, शिक्षण क्षेत्रातील सहशिक्षक बापू काळे, सामाजिक क्षेत्रातील रोहित पाटील, रमेश काडगावकर, हरी कदम, अतुल पवार, सीमाताई जोशी, अंगणवाडी सेविका कागल फडके, ललिता भालेकर तसेच सावरगावसह काटी, तामलवाडी, केमवाडी, सुरतगाव, गंजेवाडी, गवळेवाडी, सांगवी काटी आदी गावातील मान्यवरांचा शाल, पुष्पगुच्छ व सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष बोबडे, माजी जिल्हा परिषद सदस्य राजकुमार पाटील, माजी सरपंच पांडुरंग हागरे, नवी मुंबई जीवन विकास चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष रघुनाथ चोखा डोलारे, पोलीस उपनिरीक्षक बालाजी साळुंके, रोहित पाटील, अतुल पवार, हरी कदम, रमेश काडगावकर, तामलवाडी पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबल VC Sarangule, ट्रस्टचे खजिनदार भीमराव डोलारे, सल्लागार कमिटीचे विकास डोलारे, सोमनाथ फडके, चंद्रकांत फडके आदी मान्यवर उपस्थित होते. Dharashiv news reporter Umaji Gaikwad, Savargaon, Dharashiv.
Navi Mumbai Jeevan Vikas charitable trust Navin Panvel unit Savargaon ही संस्था नवीन पनवेलमध्ये स्थापन झाली 2004 रोजी आणि ह्या संस्थेच्या उद्दिष्टाप्रमाणे संस्थेने गेली 20 वर्षे नवीन पनवेल, नवी मुंबई या ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक असे विविध प्रोग्राम त्या ठिकाणी राबवले. विशेषतः महिलांच्यासाठी महिला सल्ला केंद्र, अपंगासाठी अपंग सल्ला केंद्र, महानगरपालिकेच्या शाळेमध्ये हे उपक्रम सुरू होते आणि संस्थेच्या कार्यालयामध्ये वाचनालय सुरू आहे. गेली 20 वर्षापासून हे तिथे काम चालू असतानाच त्याचबरोबर समाजातले उपेक्षित घटक जे आहेत त्या मुलांना, जी रोडवरची मुलं आहेत, झोपडपट्टीमधील मुलं आहेत, त्या गुणवंत विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकाचं किट देऊन त्यांना शाळेत प्रोत्साहन देण्यासाठी ही संस्था इथं कार्यरत असते. आणि मग हे संस्था त्या मुंबईमध्ये, नवी मुंबईत या ठिकाणी काम करत असताना माझं गाव हे सावरगाव, तालुका तुळजापूर या ठिकाणी आहे. मी रघुनाथ डोलारे, संस्थेचा अध्यक्ष. तर मला असं वाटलं की आपण ह्या शाळेसाठी आणि ह्या गावासाठी काय करतो, म्हणून मागे वळून पाहिल्यानंतर आज या कार्यक्रमाचं औचित्य म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज विविध क्षेत्रामधील काटी असेल, सुरतगाव असेल, दहिवडी असेल, केमवाडी असेल, सुरतगाव, तामलवाडी, सांगवी काटी ह्या केंद्रातील, या विभागातील, या परिसरातील सर्व नागरिकांची आरोग्याची तपासणी करण्याचं एक शिबिर या ठिकाणी आयोजित केलं आहे आणि त्याला भरभरून ह्या सगळ्या परिसरातील नागरिकांनी मोठ्या प्रमाणात सहकार्य केलेलं आहे आणि त्याचा लाभसुद्धा घेतलेला आहे. विशेषतः या आज शिबिरापूर्वीच या शिबिरासाठी प्रमुख पाहुणे म्हणून बालाजी साळुंके PSI हे ट्रॉफिक विभागाचे सोलापूरमधून इथं उपस्थित राहिले. त्याचबरोबर तामलवाडी विभागातून त्यांचे महाराष्ट्र पोलीस या ठिकाणी उपस्थित राहिले. तसेच या सावरगावच्या प्राथमिक आरोग्य केंद्राचे डॉक्टर माननीय वैष्णवी डॉक्टर मॅडम या इथे या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी उपस्थित झाल्या आणि या कार्यक्रमासाठी अध्यक्षस्थान म्हणून माजी सरपंच पांडुरंग माळी हे या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी होते. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून राजकुमार भाऊ पाटील, संतोषदादा बोबडे आणि इतर सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. आज त्या सर्व पाहुण्यांचा या ठिकाणी यथोचित सत्कार झाला आणि जी गुणी रत्न होते या विभागातले, या परिसरातले, त्यांना शोधून त्यांचा या ठिकाणी शाल, श्रीफळ आणि संस्थेचं प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. आणि हे सन्मान करण्याचं आणि आरोग्य शिबिर घेण्याचा उद्देश का आहे? उद्देश असा आहे की या परिसरामधील जे महिला आहेत, पुरुष आहेत आणि सिनियर नागरिक आहेत, यांच्या आरोग्याची तपासणी झाली तर वेळेतच त्यांना उपचार, त्वरित उपचार करता यावा म्हणून हे जनजागृती व्हावी आणि ह्या नागरिकांना इथले या आपल्या आरोग्याविषयीची डॉक्टर मॅडमनी, इतर पाहुण्यांनी आरोग्य कसं सांभाळावं, आरोग्याची काळजी कशी घ्यावी हे सविस्तर या ठिकाणी मार्गदर्शन केले. आणि ह्या कार्यक्रमासाठी रिपोर्टर म्हणून आपले उद्धवजी काय त्यांचं उमाजी गायकवाड काटीचे हे सुद्धा या ठिकाणी सन्मान सोहळा त्यांनी स्वीकारला आणि इथं कार्यक्रमाला त्यांनी उपस्थित राहिले. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी दुसरे रिपोर्टर अंबादास काडगावकर हेही या कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाच्या रंगत आणली. विशेषतः अजून या ठिकाणी आशा कार्यकर्त्या आणि या अंगणवाडी सेविका आणि डॉक्टर जाधव मॅडम, डॉक्टर नागरगोजे आणि त्यांची टीम, आशावर्धन असेल, सीमा जोशी बचत गटाच्या महिला आहेत, अंगणवाडीच्या सेविका आहेत आणि सिनियर सगळी सिटीजन या ठिकाणी, जसं की एक आपण पाहिलं तर शाळा समितीचे अतुल पवार सर होते, त्याचबरोबर शांतता.